भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून सर्व भारतीय नागरिकांना या देशाचे मालक करून सर्वांना खऱ्या अर्थाने घटनात्मक स्वातंत्र्य देणारे स्वातंत्र्यवीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती संपूर्ण जगभर साजरी केली जाते. pimpri Chinchwad शहरातील पिंपरी येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आज आंबेडकर जयंतीनिमित्त मिनरल वॉटर वाटपाचा कार्यक्रम घेतला. एप्रिल महिन्यात ऊन खूप असते, त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या निमित्ताने येथे आलेल्या लोकांची तहान भागावी म्हणून सागर सूर्यवंशी आणि मित्र परिवारातर्फे दरवर्षी पाणी वाटपाचा कार्यक्रम केला जातो. आजच्या पाणी वाटपाच्या वेळी आमदार शंकरशेठ जगताप, तसेच pimpri Chinchwad पत्रकार संघ व डिजिटल मीडियाचे सदस्य पत्रकार आणि शहरातील मान्यवर व्यक्तींनी या मोफत पाणी वाटप स्टॉलला भेट देऊन आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, आपलं सर्वांचं स्टार ट्वेंटी फोर न्यूज आणि sangava News चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज माणसाला माणुसकीचा अधि- अधिकार प्राप्त करून देणारे बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सागर सूर्यवंशी मित्रपरिवार व पत्रकार संघाच्या वतीनं आज पाणी बॉटलचं आयोजन केलं आहे. त्या प्रसंगी आज आपल्यासोबत बांधव आहेत, काय सांगाल या प्रसंगी आपण?
आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब Ambedkar जयंती निमित्ताने आज महत्वाचं हे माणुसकी ज्याला आपण म्हणतात, आज या ठिकाणी एवढा ऊन असताना आमचे सागरबाई सूर्यवंशी, नरेशभाई जिनवाल, आयपास कुरेशी यांनी जे आज पाणी वाटपचा कार्यक्रम घेतले, पाणी वाटप करतात, याच कार्यक्रमाला आमचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष पत्रकार गोड-, गो-, वडगुळे साहेब ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक अध्यक्ष, शहर अध्यक्ष अजित दादा गट व आपण सर्व पत्रकार बंधूंचा आज मी देखील डॉक्टर बाबासाहेब, अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब Ambedkar जयंती निमित्ताने आपल्याला देखील आपची सेवाशी शुभेच्छा देतो आणि हे कार्यक्रम आणि आणखी पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी आमच्या सारख्याचा देखील सागर भाऊला, आमचे नरेश भाऊला, आयपासभाई यांना सगळ्यांना सहकार्य राहील अशी या ठिकाणी गवाही देतो, थांबतो. जय भीम, जय आंबेडकर.
पत्रकार संघाचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष.
नमस्कार, मी अनिल वडगुले, pimpri Chinchwad पत्रकार संघाचा अध्यक्ष. आज या ठिकाणी या पिंपरी चौकामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि या सोहळ्याच्या निमित्तानं तमाम भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सकाळपासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. खरं तर या ठिकाणी या या उन्हामध्ये या ठिकाणी सर्व भीमसैनिक येत असतात, त्यांना पाण्याची वणवण होत असते आणि त्यासाठी सर्वांची गैरसोय दूर करण्यासाठी आमच्या पत्रकार संघाचे शिलेदार सागरभाऊ सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून pimpri Chinchwad पत्रकार संघाचे सर्व सहकारी शिलेदार यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा पाणी वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी होत असतो. गेली पाच वर्ष हा पाणी वाटपाचा कार्यक्रम या चौकामध्ये आंबेडकर जयंतीच्या दिवशी आम्ही करत असतो. आमचे सागरभाऊ सूर्यवंशी यांच्या संकल्पना खरं तर अतिशय चांगल्या असतात आणि त्यांच्या सहकार्यानेच त्यांचे सर्व सहकारी आणि पत्रकार मित्र या ठिकाणी हा पाणी वाटपाचा कार्यक्रम करत आहेत. सर्व भीमसैनिकांना भीम जयंतीच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम घेतो. चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, चौकात पिंपरी येथे दरवर्षी जे भीम अनुयायी बाबासाहेबांना अभिवा- अभिवादन करण्यासाठी इथे येतात, त्यांची जेवणाची व्यवस्था असते. आणि चौदा एप्रिल म्हणजे हे अ, उ- उन्हाळा जास्त असल्यामुळे आपण यावेळेस अ, दरवर्षी आपण मिनरल वॉटर इथं वाटपाचा कार्यक्रम करतो. हे आमचं पाचवं वर्ष आहे. इथून पुढेही अ, दरवर्षी विविध संकल्पना आम्ही इथे अंमलात आणू आणि पाणी बॉटल किंवा जेवणाची व्यवस्था अ, दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी किंवा आयुष्यभर जोपर्यंत जमेल तोपर्यंत ही सेवा देण्याचा प्रयत्न करू. जय भीम.
भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी मोफत मिळावे हा प्रत्येकाचा नैसर्गिक अधिकार आहे, हे संत गाडगेबाबांनी आपल्या कीर्तनातून विचार मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडचा सत्याग्रह करून गरजू लोकांना हक्काचे पाणी मिळवून दिले. भारताचे आदर्श व्यक्तिमत्व महापुरुषांच्या विचार वाटेवर चालण्याचा प्रयत्न पत्रकार सागर सूर्यवंशी आणि मित्रपरिवार करीत आहेत.